बोईसर तारापूर औद्योगिक क्षेत्रातील साल्को एक्स्ट्रोशन्स प्रायव्हेट लिमिटेड प्लॉट क्रमांक जे 63 64 या ॲल्युमिनियम उत्पादन करणाऱ्या कारखान्यात विजेचा शॉक लागून प्रसाद संखे या कामगाराचा मृत्यू झाला. या घटनेमुळे परिसरातील कामगारांमध्ये तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. कारखान्यातील सुरक्षा यंत्रणांवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून अनेक वर्षांपासून कार्यरत असलेले प्रसाद संखे हे सकाळच्या सुमारास उत्पादन विभागातील विद्युत केंद्राजवळ काही देखभालीचे काम करत होते. अचानक विद्युत प्रवाहाचा जोरदार धक्का बसला आणि याच संख्येने गंभीर जखमी झाले. सदर त्यांना बोईसर येथील खासगी रुग्णालयात दाखल केले, मात्र डॉक्टरांनी तपासले असता त्यांना मृत घोषित केले होते. सदर घटनेची माहिती MIDC police ठाण्याला मिळताच पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. पोलिसांनी या अपघाताची नोंद औद्योगिक दुर्घटना म्हणून केली असून पुढील तपास सुरू केला आहे.